पुण्यामध्ये रक्षकच भक्षक असल्याचा जो प्रत्यय आहे सध्या येत आहे, कारण तीन पीडित मुलींना जबर मारहाण आणि त्याचबरोबर अश्लील रित्या बोलल्याचं जे आहे ते आरोप होत आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे प्रकरण समोर आलं होतं. हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे आणि नेमकं त्या तीन पीडित मुलीबरोबर पोलीस कसे वागलेले आहेत?
प्रकरण खरं तर आता तीन दिवसात सगळ्या महाराष्ट्राला कळलेलं आहे. साधं प्रकरण आहे की कुठल्या तरी एका महिलेच्या मिसिंग कंप्लेंट संदर्भात संभाजीनगरवरून काही पोलीस पुण्यात आले, त्यांनी इथल्या कोथरूड पोलिसांची मदत घेतली आणि त्या मिसिंग मुलीच्या चौकशीसाठी म्हणून माझ्या तीन मैत्रिणींना उचललं गेलं, त्यांच्या घरात घुसून उचललं गेलं, त्यांच्या कामाच्या ठिकाणाहून एकीला उचललं गेलं आणि ते उचलल्यानंतर त्यांना मारहाण केली गेली. चौकशीसाठी घेतलं होतं ना ताब्यामध्ये, चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर जातीवरनं शिव्या देणं, तिचे पर्सनल आयडेंटिटी काय आहे, तू कुणासोबत झोपतेस, किती मुलांसोबत झोपलेस, असे प्रश्न विचारणं, हा कुठल्या चौकशीचा भाग होता हे आम्हाला विचारायचं आहे. ती त्या तीन दलित मुली होत्या, त्यांची सातत्याने जात विचारून त्याच्यावर हसणं, मग तुम्ही ह्या जातीच्या आहात म्हणून तुम्ही असंच वागाल का, तुम्ही महार मांगाच्या आहात म्हणजे तुमचं तुमचं असंच असतं, तुम्ही अशाच वाया गेलेले असतात, हे बोलणं. तुमचा ॲटिट्यूड असा आहे, तुम्ही आम्हाला उलट उत्तर देतायत, त्यांनी प्रश्न विचारलेत ना, तुम्ही आम्हाला मारू शकत नाही मॅडम असं सगळं, तर तू मला उलट उत्तर देतेस याचा अर्थ तुझा खून होऊन जाईल एखाद्या दिवशी, कुणीतरी मर्डर करेल, हे वाक्य प्रेमा पाटील मॅडमांचे इथल्या ज्या पी एस थेट धमकी दिली जाते.
म्हणजे थेट धमकी दिली जाते.
आमचा ह्या सगळ्यावर आता प्रकरण वेगवेगळ्या पद्धतीने पोलीस डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. आमचा ह्या सगळ्यात मुद्दा एवढाच आहे, तुम्ही चौकशीसाठी त्या मुलींना घेतलं होतं की नाही, की एका कुठल्या तरी प्रकरणाच्या चौकशीसाठी आम्ही त्या मुलींना घेतलं, तुम्ही घरात घुसताना त्यांना विचारलं नाही, त्यांना सांगितलं नाही तुम्ही पोलीस आहे, डायरेक्ट सिव्हिल ड्रेसमध्ये मध्ये घुसले चार पाच पुरुष पोलीस. त्याच्यामध्ये नंतर तर कळलं एक पोलीस पण नव्हते, त्या कुठल्या तरी त्या मुलीचे काहीतरी ते नातेवाईक होते सासरे, ते तो माणूस बेडरूममध्ये घुसून यांच्या इनरवेअर चेक करत होता. हे सगळं पोलिसांच्या समोर झालेलं आहे. पोलीस स्टेशन कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरच्या रूममध्ये तो माणूस जो कोणी होता, जो पोलीस नव्हता तो तिथे होता. त्या प्रेमा पाटील मॅडमची कोणीतरी मैत्रीण तिथे उभी होती आणि ह्या सगळ्यांच्या समोर बेदम मारहाण त्या पोरींना झाली. त्या पोरींना जातीवरनं बोललं गेलं, त्यांच्या कॅरेक्टरवरनं बोललं गेलं, कसं तुमचं कॅरेक्टर लूज आहे असं बोललं गेलं, तुम्ही धंदा करतात का असं म्हटलं गेलं. हे कुठली चौकशी होती हे आम्हाला विचारायचंय. जी कोणी मुलगी तुम्हाला शोधायची होती त्या मुलीचा ऑलरेडी इथे परिक्रमा मॅडम आहेत, त्यांना माहीत होतं ते त्या मुलीच्या संदर्भाने, की त्यांनी सांगितलं की मला मी तुमची भेट घालून दे, मी तुम्ही बोलून देते की कुठेतरी ती एका बालकल्याण विभागाच्या, तुमच्याच बालकल्याण महिला आणि बालकल्याण विभागाच्या एका शेल्टर होमला ती आहे, तर मी तुमची तिला ते भेट घालून देते किंवा बोलणं करून देते फोनवर त्या अधिकाऱ्यांशी. त्या अधिकाऱ्यांशी बोलणं करून दिल्यानंतर सुद्धा सहा तास त्या मुलीला तिथे उभं करणं, तिला पर्सनली टॉर्चर करणं आणि नंतर घरी सोडणं, त्यांना पाणीही न देणं असं घडलं. आम्हाला असं वाटत होतं त्या रूममध्ये सीसीटीव्ही असेल तर निदान सीसीटीव्हीमध्ये दिसेल की कशी मारहाण झाली, पण आता ते सांगतायत की त्या रूममध्ये सीसीटीव्ही नव्हता. अशी कुठली चौकशी होती की जिथे सीसीटीव्ही नसता नसता नसलेल्या ठिकाणी तुम्ही चौकशीसाठी घेऊन गेलात? अशी कुठली चौकशी होती की जिथे कैद्यांना मारलं जातं अशा रूममध्ये तुम्ही घेऊन गेलात? अशी कुठली चौकशी होती की जिथे तुम्ही कुठल्या चड्ड्या घालता याच्यावरनं डिस्कशन करून हसणं इम्पॉर्टंट होतं. अशी कुठली चौकशी होती की ज्याच्यात तिच्या मोबाईलमधले पर्सनल फोटो बघून तुझा हा बॉयफ्रेंड हा आहे की तो आहे असं विचार असं तिला विचारलं गेलं. तर तर ही आणि अशी कुठली चौकशी होती की ज्याच्यात सातत्याने तुझी जात कुठली, तुझी जात कुठली, तुझी जात कुठली, तू ह्या जातीची म्हणजे तू असंच वागशील असं विचारलं गेलं. मी पूर्ण महाराष्ट्राला आणि सगळ्याच जे नेते आहेत पोलीस प्रशासनाला सांगू इच्छिते, पोलीस प्रशासन हे प्रकरण सातत्याने डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतंय. आमची मागणी एवढीच आहे, आमचा मुद्दा एवढाच आहे की चौकशीच्या नावाखाली तीन मुलींना, तीन दलित पोरींना तुम्ही जे काही घरातून आणि कामाच्या ठिकाणाहून उचललं, त्यांचं जे ह्युमिलिएशन केलं, त्यांना तुम्ही जे अमानवी वागणूक दिली, त्या अमानवी वागणूक संदर्भात अमानवी वागणुकीच्या विरोधात त्या जाती जाती जातीवरून ज्या शिव्या दिल्या त्याच्या विरोधात आमची कंप्लेंट आहे. तर ती ती एफ आय आर दाखल करून घ्यावी म्हणून आम्ही एक तारखेपासून, एक तारखेला दिवसा ही घटना घडली, रात्री अकरा वाजता त्या पोरीला सोडलं, एका मुलीला आणि एकीला दोन्हींना आठ वाजता सोडलं.
नाही, आता पोलिसांनी त्यानंतर चौकशीसाठी पो- तीन पीडित मुलींना पोलीस स्टेशनला घेऊन गेले होते, बरोबर? तिथं किती वेळ थांबवण्यात आलं, तिथं मारहाण झाली आहे का?
हो, चौकशीसाठी घेऊन गेल्यानंतरच मारहाण झाली आहे. तीन वाजता ते चौकशीसाठी त्यांना घेऊन एका मुलीला ते अकरा वाजता त्यांनी जागेवरून उचललं होतं, ती अकरा वाजेपासून फिरत होती त्यांच्यासोबत, ते तिला सगळ्याकडे घेऊन गेले. तीन वाजता त्यांनी तिला ह्या पोलीस तिघींना ह्या पोलीस स्टेशनला आणलं, कोथरूडच्या कोथरूडच्या पोलीस स्टेशनच्या वरच्या रूममध्ये आठ वाजेपर्यंत त्यांना ठेवलंय. आठ वाजता त्या दोन पोरींना सोडलं आणि ह्या मुलीला आम्ही घरी सोडतो असं म्हणून ते घेऊन गेलेत आणि त्या मुलीला म्हटलं साडे अकरा वाजता त्यांनी वन स्टॉप सखी सेंटर म्हणून याच्या बाहेर सोडलं, आमचे मित्र तिला जाऊन घेऊन आलेत. तर पाच सहा ते सहा तास अशी कुठली कुठले त्यांनी गुन्हा केला होता की त्यांना उभी करून तुम्ही चौकशी केली? आमचं जातीवरून जे बोललं गेलं, जे तुम्हाला बाई आहे म्हणून हिनवलं गेलं, तुमची आयडेंटिटी काय, तुम्ही बायसेक्शुअल आहात की तुम्ही लेस्बियन आहात, तुम्ही एल जी बी टी कम्युनिटीच्या सदस्य आहात का, तुमचे आमच्या दोन मैत्रिणींचे स्टोल सारखे होते फक्त असे दिसणारे, तर याचा अर्थ तुम्ही लेस्बियन आहात, तुम्ही पोरांसोबत पण झोपता, तुम्ही पोरींसोबत पण झोपता, तुमचं तर छानच चाललंय, तुम्ही छान घाण करता बाहेरून आलेल्या मुली, आणि मग आम्हाला इथे निस्तरावी लागते ती घाण पोलीस स्टेशनला. हे वाक्य आहेत प्रेमा पाटील मॅडमचे. तर ह्या वाक्यांचं काय करायचं? पोलिसांनी किती डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला तरी ह्या वाक्यांचं काय करायचं, ह्या बोलण्याचं काय करायचं हे आम्हाला सांगा आणि आमची एफ आय आर नोंदवून घ्या. आणि आम्ही आजही असं म्हणतोय की एफ आय आर हे खूपच इनह्युमन आहे जे वागलं गेलंय, अमानुष आहे, ही ब्रुटल पोलीस ब्रुटॅलिटी आहे दलित पोरींच्या विरोधातली, ह्या याच्यावर एफ आय आर दाखल व्हावी. आणि ती आम्ही त्यांनी नाही दाखल त्यांनी दाखल करून घेतली नाही. आम्ही बारा तेरा तास तिथे थांबून पण किती तास थांबलो, चौदा तास आम्ही तिथे होतो, हां, सकाळी दहापासून रात्री साडेतीनपर्यंत, तरी त्यांनी दाखल करून घेतलेली नाही आहे.
दहा ते साडेतीन.
आम्ही अजूनही मागणी करतोय दाखल करून घ्या, आणि नसेल दाखल आम्ही ती दाखल नाही करून घेतली तर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून आमचं जे न्याय मिळवायचा तो संविधानिक मार्गाने मिळवण्याचा प्रयत्नच करू. पण माझा हा प्रश्न पोलीस प्रशासनाला पण आहे, इथल्या नेत्यांना आहे, इथल्या महाराष्ट्र शासनाला आहे, गृहमंत्र्याला आहे. तीन दलित पोरींना इतकं असुरक्षित वाटावं ह्या राज्यात. त्या म्हणायला लागल्यात की काही लढून फायदा नाहीये असं त्यांना म्हणावं वाटावं, त्यांना असं वाटावं आपली लायकी नाहीये दलित म्हणून असं वाटावं, त्यांचं मोरल डाऊन करण्यात यावं, असं तुमच्या राज्यात घडतंय आणि तुम्ही काय करताय? आणि हे सगळं मी सगळं तर कॅमेरासमोर तुम्हाला दाखवत होते काल लाईव्ह व्हिडिओजमध्ये, तर ह्या सगळ्याचं काय कराल?
आता पीडित मुलीच्या घरी किंवा रूमवरती जेव्हा हे पोलीस अधिकारी गेले, संबंधित महिला अधिकारी असतील किंवा इतर जे कोणी असतील, त्यावेळेस त्यांच्याकडे सर्च वॉरंट होतं?
त्यांच्याकडे काहीच नव्हतं, ते डायरेक्टमध्ये घुसलेत आणि डायरेक्ट त्यांनी चेक करायला सुरुवात केली. डायरेक्ट पोलीस आहेत हे पण त्यांना माहिती, सिव्हिल ड्रेसमध्ये आलेत ते, कपडे पण त्यांचे असे आहेत की त्या पोरींना कळलं पण नाही. त्यांनी ते रूममध्ये घुसलेत, बेडरूममध्ये घुसलेत, बाथरूममध्ये घुसलेत, पोरींचं कपाटं चेक केलेत. आणि जेव्हा माझी मैत्रीण ओढून ओढून विचारते की तुम्ही कोण आहे, असं कसं काय घुसताय, तिला म्हणतायत तुम्ही आधी चड्ड्या, तुम्ही आधी शॉर्ट्सवर, तुमच्या घर त्यांच्या घरात होत्या ना, त्या शॉर्ट्सवर होत्या, तर तुम्ही आधी फुल कपडे घाला, काय चड्ड्यांवर फिरता. ही कुठली बाहेर त्यांच्याच घरात कुठून तरी बाहेरून तुम्ही येता आणि त्यांना शिकवता की शॉर्ट्सवर फिरू नका आणि असं करा आणि तसं करा. आणि जेव्हा ती विचारते त्याचा तुम्हाला राग येतो. तिने जेव्हा विचारलं तुमचं आयडेंटिटी कार्ड दाखवा, तर म्हटले थांब दाखव तुला पोलीस स्टेशनला, कळेल तुला काय आयडेंटिटी कार्ड असतं. तर ही काय पद्धत होती? आणि त्यांच्यासोबत जो एक माणूस होता तो पोलीस पण नव्हता, तो कसं काय त्यांच्या बेडरूमपर्यंत घुसला, त्याने कसं काय त्यांच्या अंडरवेअर्सला हात लावले, हे मला सांगा.
लोकशाहीवर घाला घालण्याचा हा प्रयत्न आहे.
लोकशाहीवर, माणूस म्हणून असण्यावर, संविधान मानणाऱ्या प्रत्येकावर, आम्ही संविधानिक राज्यात राहतो, आम्ही सेफ आहोत असं वाटतं, सगळ्यावर घाला घालायचा प्रयत्न आहे. म्हणजे निश्चितम म्हणजे ती घटना घडली ती नीच होतीच. आणि त्याच्यानंतर जे पोलीस प्रशासन वागलं ते तर इतकं वाईट आहे. मागच्या तीन दिवसापासून साधी तक्रार नोंदवण्यासाठी आम्हाला दोन तीन तास बसावं लागलं. त्या मुलीला मारलंय तर मेडिकल करण्यासाठी मेडिकल यादी द्या म्हणून तीन चार तास आम्ही त्या कोथरूड पोलीस स्टेशनला बसून आहे, तीन ते चार तास आम्हाला मेडिकलची यादी दिली नाही. आम्ही स्वतः जाऊन प्रायव्हेट पै स्वतःच्या काय म्हणतात त्याला मेडिकल, स्वतः जाऊन मेडिकल करून आलोय, एम एल सी हां स्वतः जाऊन करून आलोय ससूनला जाऊन. आणि त्याच्यानंतर कमिशनरकडे गेलो की निदान कमिशनर दाद देतील, की कोथरूड पोलीस तर काही दाद देत नाहीत, तर कमिशनर साहेब तर भेटलेच नाही आहेत. कमिशनर साहेबांनी काल दिवसभरात कॉल आमची रिसीव्ह करून असं सांगितलंय, देखते है देखेंगे देखते है देखेंगे.
नाही, यांच्यावर कुठलं पॉलिटिकल प्रेशर आहे?
एक मला ते माहीत नाही, असू शकतं नसू शकतं, पण हे तुम्ही जे सगळं काही वागताय ते चुकीचं आहे. ते पॉलिटिकल प्रेशर असो नसो, हे तुमच्या वर्दीला शोभणारं नाही. तीन मुली म्हणतायत आम्हाला असुरक्षित वाटतंय, आम्हाला जीवाच्या धमक्या दिल्या गेलेल्या आहेत, आम्हाला जातीवरनं बोललं गेलं, आम्हाला सेक्शुअली. तो जो संभाजीनगरचा अमोल कावठे कामठे म्हणून जो आलेला होता पी एस आय, ह्या सगळ्या लेडीज पोलीस तिथे असताना तो त्या मुलीच्या अंगावर धावून गेलाय. ती ती मुलगी अजून पण म्हणते की मला आठवत नाही की त्याने काय केलंय, म्हणजे स्पर्श केला आहे का काय केलंय माझ्या, इतकं ती ट्रॉम्यात आहे. आणि असं ते तुमच्या पोलीस स्टेशनला घडलंय आणि मग तुमच्या काय प्रेशर असेल नसेल प्रेशर मला ते माहीत नाही, पण एक मुलगी जेव्हा सांगते सेक्शुअली ती अब्यूज झाली आहे, तिला तिच्या जातीवरून अब्यूज करण्यात आलंय, तिच्या कॅरेक्टरवरून अब्यूज करण्यात आलंय, तेव्हा अरे सोडा, तुमचं असेल काय प्रेशर बिशर तुमची काय असेल ना, तुम्ही वर्दीला जागा.
तुम्ही तिच्या डोळ्यात बघा जरा. ह्या तीन मुलींना आज न्याय मिळाला नाही, त्यांची नुसती न्याय मिळायची पुढची गोष्ट, नुसतं साधं त्यांची कंप्लेंट रजिस्टर करून घेत नाहीयेत. जर त्यांचा त्यांची एफ आय आर दाखल करून घेतली नाही तर उद्या महाराष्ट्रासमोर काय उदाहरण देणार आहात तुम्ही? उद्या दुसऱ्या एखाद्या मुलीसमोर सोबत असं काही झालं तिची हिंमत तरी होईल का पोलीस स्टेशनला जायला? कालची परिस्थिती काय होती? काल आमच्यासोबत आम्ही इतक्या लोकांना कॉन्टॅक्ट करून आमच्यासोबत नेते होते, सदस्य होते, विधानसभा सदस्य होते, पॉलिटिकल पार्टीचे नेते होते, वेगवेगळ्या संस्था संघटनांची लोकं होती. इतकी गर्दी असताना सुद्धा एफ आय आर दाखल करून घेतला गेला नाही. तर एकटी दुकटी महिला जाऊन एफ आय आर कसं काय दाखल करेल याच्या पुढे? जर तुम्ही हेच उदाहरण घालून दिलं महाराष्ट्रासमोर तर तर हे महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाने, महाराष्ट्राच्या नेत्यांनी हा विचार करावा, जनतेने हा विचार करावा की पोरींनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा का नाही, पोलिसांकडे जायचं का नाही.
नाही, मुळात एकीकडे हे सरकार म्हणतंय लाडक्या बहिणी आमच्या आहेत, परंतु त्याच राज्यात महिला सुरक्षित नाहीत.
बिलकुलच तुमच्याच पोलीस स्टेशनच्या वर हे घडतंय आणि तुम्ही मान्य पण करत नाहीयेत. तर माझं मा-, तरी पण मी म्हणते माझा अजून पण विश्वास आहे, संविधान आहे या देशामध्ये, संवि-, संविधानिक मार्गाने आम्ही लढू, पण आमचा विश्वास तो संपून जायला नको, असं वागू नका. आम्ही अजून पण म्हणतोय आम्ही या देशाचे नागरिक आहेत, आम्हाला माहिती आहे इथले कायदे चांगले आहेत, लोकं चांगली आहेत, आपल्याला मदत करतील आणि आम्ही पुढे लढू, आम्हाला लढ-, लढण्यासाठी बळ देणारे लोकं आहेत. पण हा विश्वास आमचा बळकट, आम्ही आहो, आम्ही ह्या देशाच्या मुली आहोत, आम्ही ते सुरक्षित जगू शकतो, नीट जगू शकतो, आमच्यावर काही झालं तर आम्हाला न्याय मिळू शकतो, असं आमचं जे वाटणं ते संपून जाऊ नये, ते वाटणं बंद होऊ नये, इतकं अति करू नका.
खरं तर कायदेशीर बाजू लढण्यासाठी खोत मॅडम त्या तीन मुलींच्या पाठीशी आहेत आणि त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, सगळ्यात आधी सांगा, अशा पद्धतीनं म्हणजे सर्च वॉरंट नाही, काही नाही आणि थेट मुलींच्या रूममध्ये शिरणं कितपत योग्य आहे?
हे योग्यही नाही, हे कायदेशीर पण नाही. कुठल्याही संदर्भात कुठल्याही माध्यमातनं तुम्ही एखाद्या कुठल्याही व्यक्तीच्या मुलींच्या, या तीन मुलींच्याच बाबतीत नाही, तुम्ही कुठलाच, तुमच्याकडे अधिकार काय आहे त्यांच्या घरात घुसण्याचा? बरं, तुम्ही सर्च करण्यासाठी तिथे गेलेला आहात, खोल्या सर्च करा, ते समोर दिसते का ते बघा. तुम्ही सर्च करायला गेलात, तुम्ही पोलिसांच्या वर्दीमध्ये का नाही? तुमच्याकडे तुमचं आयडेंटिटी का नाही? तुमच्यासोबत पोलीस नसलेले बाकीचे व्यक्ती त्यांच्या खोलीत कसे काय घुसू शकता? त्यांना त्या तिथे जाण्याचा अधिकार काय? आणि तुम्ही जी मिसिंग मुलगी आहे, जिला शोधण्यासाठी तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरून इथे आलात, ती मुलगी कपाटात लपवून ठेवलेली होती. ती मुलगी त्या ह्या आमच्या तीन ज्या काही मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणींच्या कपाटाच्या ड्रॉवर्समध्ये लपवून ठेवलेली होती. हा जो तिसरा पोलीस नसलेला माणूस आमच्या मैत्रिणीचे कपाट उघडतो, इनर्स असलेले ड्रॉवर्स बाहेर काढतो, गाद्या फोल्ड करतो, गाद्यांच्या खाली काय लपवून ठेवलं ते बघतो, तिथे तुम्हाला मिसिंग मधली मुलगी सापडणार होती. घरातल्या डाळ तांदळाच्या डब्यांपर्यंत तुम्ही किचनपर्यंत जातात, तिथे त्या डाळ तांदळाच्या डब्यांमध्ये तुम्हाला मिसिंग असलेली मुलगी सापडून येणार होती. मिसिंग असण्याचं तुम्ही त्यांना चौकशीसाठी जर तुम्ही बोलवत आहात, त्यांना चौकशीला बोलवण्याची ही एक कायदेशीर पद्धत आहे. तुम्ही असं कुणालाही कुठल्याही बेसिसवरती कुठलंही सर्च वॉरंट नसताना, कुठलीही नोटीस दिलेली नसताना त्यांच्या घरात घुसून तुम्ही त्यांना अशा पद्धतीने वागवू शकत नाही. त्या पोली मुलींना त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला चला, आम्हाला हे करायचं हे सांगता, त्या मुली म्हणता एक दोन मिनिटं फक्त वेळ द्या, आम्ही कपडे बदलतोय.
तर तुमच्या ले दोन लेडी कॉन्स्टेबल तिथे येतात, बेडरूमचं दार ढकलतात, आत घुसतात. अहो मॅडम एक मिनटं थांबा, कपडे तरी घालू द्या, काय फरक पडतोय, तुम्ही पण बायका आहे, आम्ही पण बायका आहे, कायच तुमचं वेगळं. ही चौकशीची पद्धत आहे तुमची, हे तुमच्या कायद्यामध्ये बसणारं सगळं आहे. पोलीस स्टेशनला तुम्ही घेऊन जाता, मिसिंग मुलीची तुम्ही चौकशी करताय ना, तुमचा संबंध मिसिंग मुलीच्या चौकशी संदर्भात आहे ना, तुम्हाला ती मुलगी शोधून काढायची आहे ना. मी स्वतः छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधल्या सरांना फोन केला, कामठे सरांना, मुलगी कुठे आहे, काय आहे, ज्यांच्याकडे ती मुलगी होती त्या मॅडमचा त्यांना नंबर दिला गेला, त्या मॅडमला कामठे सरांनी फोन केला, ती मुलगी तिथे आहे ना, तिला तिथे आम्ही येईपर्यंत थांबवून ठेवा, आम्हाला तिचा जबाब घ्यायचा आहे. हे सगळं तुम्ही चार सव्वा चारच्या दरम्यान दुपारी बोलल्यानंतर त्या मुलींना साडेआठ वाजेपर्यंत तिथे उभं करून ठेवण्याची गरज काय होती, अधिकार काय होता तुम्हाला? मिसिंग असलेली मुलगी सापडली ना तुम्हाला, मिसिंगच्या संदर्भातली बाकीची अनुषंगाने त्या अनुषंगाने असलेली चौकशी तुम्ही करू शकत होतात. बरं, त्याच्याही पुढे जाऊन त्याच्यातल्या आमच्या एका मैत्रिणीने जिने तुमचं आयडेंटिटी विचारलं, जिने तुम्ही आम्हाला मारू शकत नाही, आमचा अधिकार नाही आहे, आमचं तुम्ही आमच्याशी माणुसकीत बोला, एवढं बेसिक मागणी तिने केली, तिला तुम्ही लाताबुक्क्याने मारहाण करताय आणि तिला तुम्ही सहा तास उभं करून ठेवताय. तुम्हाला मागायची तुझी बसायची पण औकात नाही, तुझी बसायची पण लायकी नाही, हे तिला तुम्ही सांगताय. तुम्ही मुळात परत याच्यानंतरचा हा सगळ्यात पहिला मुद्दा तर हा आहे, तुम्ही त्यांना चौकशीसाठी घेऊन गेलात. ओपन स्पेस आहे, ओपन जागा आहे, जिथे सगळ्या चौकशा घडतात, जिथे सगळे पोलीसवाले येतात, जिथे एफ आय आर दाखल होतात, जिथे चौकशा घडतात, पब्लिक स्पेस आहे, तिथे बाकीचे लोक बसलेले आहेत, तिथे बाकीची जाणारी येणारी जनता आहे, अशा ठिकाणी बसून तुम्ही यांची चौकशी का केली नाही? तुम्ही त्यांना त्या पोलीस स्टेशनच्या एका वेगळ्या आयसोलेटेड भागात असलेल्या एका वरच्या खोलीत घेऊन गेलात, जिथे C C T V camera नाही आहे, जिथे कोणी अडगळीच्या जागी कोणी फार जात येत नाही, जिथे कोणाचं फार काही लक्ष नाही, अशा ठिकाणी तुम्ही त्यांना घेऊन जाता आणि मग ती प्लेस पब्लिक स्पेस नाही असं तुम्ही म्हणता. पोलीस स्टेशन पब्लिक स्पेस नाही आहे हे घोषित करताय तुम्ही, हे तुम्हाला सांगायचं आहे. पोलीस तिथे असताना ॲट्रॉसिटी का दाखल होत नाही? कारण हे जे काही सगळं तिला जातीवाचक शिवीगाळ केली गेलेली आहे ही पब्लिक स्पेसमध्ये झाले गेलेली नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. तिथे उपस्थित असलेल्या प्रेमा पाटील मॅडम यांची जी मैत्रीण आहे, जी पोलीस अधिकारी नाही, त्या पब्लिकच्या डेफिनेशनमध्ये येत नाहीत, त्यांना काय स्पेशल स्टेटस तिथे होतं बसण्याचं. त्या मिसिंग मुलीचे सासरे जे आता कुठल्याही त्यांचा टेक्निकली या केसशी संबंध नव्हता, त्यांच्यासमोर हे सगळे शिवीगाळ केल्या गेली, ते पब्लिक या डेफिनेशनमध्ये येत नाही, त्यांना कुठलं वेगळं स्टेटस दिलं गेलेलं आहे. किंवा तिथे उपस्थित असलेले पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या या तीन मैत्रिणी ह्या पब्लिकच्या डेफिनेशनमध्ये येत नाहीत का, यांच्यासमोर ही जी सगळी शिवीगाळ झाली, त्यांचं आता म्हणणं आहे की आमच्याकडे असं काही एव्हिडन्स नाहीये. कसं येणार आहे एव्हिडन्स? त्या तीन मुलींच्या आणि मारणारे तुमच्या, त्रास देणारे तुमच्या लोकांच्या शिवाय तिथे अजून होतं कोण तिसरं? सीसीटीव्ही कॅमेरा नाहीये, बाकी कोणी तिथे येणार जाणार नाही, अशी अडगळीची खोली तुम्ही मुद्दाम बघून तिथे तुम्ही घेऊन गेलेला आहात त्यांना. तिथे पब्लिकमधली बाकीची, आणि ह्या पोलिसांना जर तुम्ही विचारलं त्यांचं पोलिसांचं उत्तर हेच असणार आहे, ते कसं सांगतील आम्ही मारलं आणि ते कसे सांगतील आम्ही जातीवरनं शिव्या दिल्यात.
म्हणजे थोडक्यात गुन्हा कबूल करणार नाहीत, परंतु तुमची कायदेशीर लढाई कशी असणार आहे आणि कुठल्या कलमाखाली गुन्हे दाखल व्हावेत असं वाटतं किंवा काय मागणी आहे?
आमची मागणी सर अगदी सरळ साधी सोपी आहे, संविधानिक मार्गाने आहे. आम्ही याच्या पलीकडे ह्याच्या याच्याबद्दल फार काही दुसरं सांगतच नाही आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आपल्याकडे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा अस्तित्वात आहे. ह्या कायद्याचं मी ह्याच्या पलीकडे काहीच बोलत नाही आहे सर, मी असंविधानिक काहीच मागत नाही. मी म्हणजे आमच्या सगळेच, आम्ही सगळेच लोक, इवन त्या पीडित मुलीसुद्धा. आमचं फक्त एवढं माग म्हणणं आहे, संविधान आहे या देशामध्ये, आपल्या सगळ्यांचं संविधानावरती विश्वास आहे, एवढं होऊन आमचाही अजूनही अढळ विश्वास आहे. या संविधानाने मला माझ्यासोबत जेव्हा काही चुकीचं घडतं तेव्हा जाऊन एफ आय आर दाखल करण्याचा अधिकार दिलेला आहे. अजून या क्षणापर्यंत जेव्हा मी तुमच्याशी बोलते तो अधिकार अबाधित आहे. उद्या भविष्यात जर तो काढून घेतला गेला तर काय होईल हे मला माहीत नाही. या संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून आणि हा जो आपल्याकडे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा आहे, या कायद्याचं कलम अठरा अ ह्याच्या कालपासनं आम्ही झेरॉक्स काढून देतोय पोलिसांना, साहेब हे वाचा, ह्याच्या पलीकडे आम्ही काहीच म्हणत नाहीये. काय सांगताय अठरा अ? हे कदाचित थोडंसं टेक्निकल किंवा कदाचित थोडंसं लीगल वाटू शकेल म्हणून आम्ही याचं मराठीत सुद्धा काल पोलिसांना सांगताना भाषांतर करून दिलेलं आहे. त्याच्या संदर्भात काल आम्ही वेगवेगळ्या माध्यमांनाही सांगितलेलं आहे. अठरा अ खूप सरळ साध्या सोप्या भाषेत हे सांगतंय की तुम्हाला एनी पर्सन, जर यात तुम्ही बघू शकत असाल, एनी पर्सन कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात प्रथम खबरी अहवाल, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट दाखल, एफ आय आर दाखल करून घेण्यासाठी तुम्हाला कुठलीही प्रथम चौकशी किंवा पूर्व चौकशी करता येणार नाही. शाल not म्हणतंय सर, हे मॅन्डेट आहे या कायद्याचं. करू नका, केली नाही तर चालेल, करायची गरज नाही असं सांगत नाहीये हा कायदा. तुम्ही करू शकत नाही असा हा कायदा सांगतोय. मग हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा असलेला कायदा जे आम्हाला काल शर्मा सर किंवा पाटील सर जे काय आम्हाला काल महाराष्ट्र शासनाचे काही जी आर दाखवत होते, हा केंद्र सरकारचा कायदा, एक केंद्र सरकारचा आमच्याकडे जी आर आहे, हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा असलेला G R, ministry of home अफेअर्सचा असलेला जी आर, ह्याच्या देखील आम्ही काल कॉपीज सरांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. ह्या जी आरमध्ये सुद्धा हेच सांगितलं गेलेलं आहे. हा to all the secretaries of government, all state governments, याच्यामध्ये महाराष्ट्राला वगळलं गेलेलं नाही आहे. हा मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स म्हणजे केंद्र सरकारचा हा जी आर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा हे स्पेसिफिकली हेच सांगितलं गेलेलं आहे. अठरामध्ये for the purpose of this act no preliminary inquiry shall be necessity, म्हणजे shall be conducted or required for registration of first information report against any person.
मग आता नो हा तर आपल्याला सगळ्यांना कळतोय, इन्क्वायरीची गरज नाही हे पण आपल्याला कळतंय. मग एनी पर्सनच्या डेफिनेशनमध्ये पोलीसवाले येतात का? एनी पर्सन, पोलीसवाल्यांना काही वेगळं स्टेटस आहे, विशेष स्टेटस आहे आणि कुठल्या बेसिसवरती यांना हे स्टेटस आहे? आम्ही काही त्यांची शिस्तभंगाची कारवाई करा म्हणत नाहीये, इंटर डिपार्टमेंटल कारवाई म्हणत नाहीये, आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दा-, दाखल करायचा त्यांना सांगतो आहे. सर, हा स्पेशल कायदा आहे, Indian Penal Code B N S S B N S याच्यावरती हा कायदा प्रिवेल करतो. पॉक्सोसारखे कायदे, ॲट्रॉसिटीसारखे कायद्यांना प्राथमिकता जनरल कायद्यांच्यावरती दिल्या जाते. हे कायदे जेव्हा अस्तित्वात येतात तेव्हा ते कायद्यांच्या पहिले या कायद्यांचा, अ, ह्या कायद्यांचा तुम्ही अंमलबजावणी करणं किंवा या कायद्यांच्या अनुषंगाने कामकाज करणं गरजेचं असतं. हे मी नाही सांगते, हे पुस्तक सांगतंय.
नाही, या व्यतिरिक्त आता विनयभंगाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आहे तुमची.
विनयभंगाच्या गुन्ह्याच्या संदर्भात सुद्धा आमचं तेच म्हणणं आहे सर. अंगावरती धावून ते पोलीस लोक येत आहेत, हात लावत आहेत, असॉल्ट करत आहेत, क्रिमिनल फोर्सचा वापर करत आहेत. त्यांच्यातल्या काही जणांचं असंही म्हणणं आहे की तुम्हाला, अम, मारून टाकल्या जाईल, तुम्ही अशाच मरून जाल, तुम्हाला कोणी मेलं तर बघायला येणार नाही, किंवा तुझ्या ॲटिट्यूडमुळे तू अशीच मरून जाशील, तुला कोणीतरी रस्त्यावर चालता चालताच मारून टाकेल. ह्या धमक्या नाही आहेत का? हा क्रिमिनल असॉल्टचा पार्ट नाही आहे का? अंगावरती धावून येणं, त्यांना सहा सहा तास उभं करणं वेगवेगळ्या माध्यमातनं, हा असॉल्टचा भाग असू शकत नाही का? आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे त्यांच्यावरती सर. आम ह्याच्या पुढे जाऊन हे पण आहे, आज एफ आय आर दाखल झाली, या एफ आय आरची चौकशी कोण करणार? पोलीस करणार. या एफ आय आरची चौकशीच्या नंतर पुढे काय हे होणार? चार्जशीट दाखल होणार. चार्जशीट कोण दाखल करणार? पोलीस दाखल करणार. सगळंच तुमच्या हातात आहे ना. एफ आय आर दाखल करणं, चार तपास करणं, तपासानंतर चार्जशीट दाखल करणं,
हे सगळं प्रकरण बघितल्यानंतर Pune police संबंधित पोलीस अधिकारी कर्मचारी यांना पाठीशी घालतायत,
हेच दिसतंय सर. जर ते पाठीशी घालत नसतील किंवा जर त्यांना आम्हाला मदत करण्याचा प्रामाणिक हेतू होता, एफ आय आर दाखल करा, चौकशी करा, चौकशीत तुम्हाला काही नाही सापडलं, A summary, B summary, quashing असे अनेक कायदेशीर पर्याय तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तुमच्याकडचे कायदेशीर पर्याय फक्त एक एफ आय आर दाखल झाली म्हणून संपत नाही. नंतर तुम्ही याच्यामध्ये काहीच तथ्य आढळलं नाही हे तपासात तुम्ही दाखवा. तुम्हाला सांगताय इन्क्वायरी करण्याची गरज नाही, तरी तुम्ही आम्हाला जर अशा प्रकारचं एक जर उत्तर लिहून तुम्ही देत असाल आणि या उत्तरात जर तुम्ही आम्हाला सा-, सांगत असणार आहे की याच्यामध्ये प्रथमदर्शनी घडलेली घटना किंवा घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नाही, कसं काय इन्क्वायरी केली तुम्ही आणि कशी इन्क्वायरी केली तुम्ही?
म्हणजे सरळ सरळ संबंधित पोलिसांची बाजू घेत आहेत वरिष्ठ अधिकारी.
हो, दुसरं अजून काय आहे, संबंधित पोलिसांची बाजू घेत आहेत, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे, तो का केला जातो ह्याच्यात आम्हाला माहित नाही सर, आणि आम्हाला त्याच्यात पडण्याचं पण हे नाहीये.
इंजुरी बाबत एक ससूननं अहवाल समोर आणलेला आहे की ती जी इंजुरी आहे ती फ्रेश नाही किंवा ताजे घाव नाहीत असं म्हणणं आहे.
सर, याच्यामध्ये काय असतं, मेडिकलचे जे काही रिपोर्ट्स असतात, ताजा घाव, चोवीस तासांपूर्वीचा घाव, तिला लागलं त्याच्यानंतरचे घाव, कुठल्या बॉडीच्या पार्टवरती हे सगळे घाव आहेत, हे खूप मेडिकल टर्म्समध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने इंटरप्रिट होणाऱ्या गोष्टी आहेत. हे तुम्ही आम्ही जे बोलतोय, आत्ता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मला आत्ता इथे काहीतरी जखम झाली जे तुम्ही बघू शकता, ही मला जेव्हा झाली एक अर्ध्या तासापूर्वी तेव्हा ती खूप हिरवी निळी किंवा काळी पडलेली असणार आहे. दोन तास गेल्यानंतर ते तितकं कदाचित दिसणार नाही. हे ह्या मुलींच्या बाबतीत हे जे झालंय हे एक तारखेला दुपारी दोन वाजता झालंय सर, दीड दोन वाजता, दोन तीन वाजता वगैरे झालेलं आहे. आम्ही मागे लागून लागून मेडिकल करायचं मेडिकल करायचं हे त्यांना सांगतोय, त्यांनी ते आमचं ऐकून घेतलं नाही. आम्ही दोन तारखेला तिथे गेलेलो आहोत. आम्हाला मेडिकल करण्याची त्यांनी लिस्ट दिलेली नाही, मेडिको लिगल केस आमची हे केली नाही. आम्ही आमच्या आणि आम्हाला झेपेल तसं जमेल तसं ससूनला जाऊन आमच्या लेवलवरती हे सगळं करून घेतलेलं आहे. मग चोवीस तासात तिला झालेल्या मारहाणीचे घाव ते थोडेसे जर तुमचे हे झालेले असतील, त्याच्यावरचं हिरवे निळसरपणा जर थोडासा कमी झाला असेल तर ते फ्रेश नाही, असा कुठलाच रिपोर्ट अजूनपर्यंत आम्ही जोपर्यंत आमच्याकडनं ऑफिशियली हे येत नाही तोपर्यंत तो ग्राह्य धरण्यात येऊ नये. याच्यावरती आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ऑफिशियली आमचं स्टेटमेंट येणार आहे. तोपर्यंत कुणाकडनंही मुद्दाम हा विषय भरकटवण्यासाठी काही प्रयत्न जर केला जात असेल तर त्याला ग्राह्य धरण्यात येऊ नये. तो मुद्दा तिथेच मुद्दाम आमचा आमच्या याच्यावरचं लक्ष भरकटवण्यासाठी ते प्रयत्न केले जात आहेत असा आमचा सरळ सरळ आरोप आहे.
नाही, Pune पोलिसांनी ठोस पावलं जर उचलली नाहीत संबंधित अधिकाऱ्यांच्या संबंधी तर तुमची नेमकी पुढची दिशा काय असणार आहे?
तुम्ही
तुम्ही न्यायालयीन लढा लढणार आहात?
शंभर टक्के आमच्याकडे पर्याय ठेवलेला नाहीये सर. सिस्टीमनी, व्यवस्थेने एफ आय आर दाखल करण्यासाठी जर आम्हाला एवढं भांडावं लागतंय तर आमच्याकडे कायदेशीर लढा लढण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही आणि तो आम्ही लढणार आहोत. मग आता कोर्टातनं हा लढा आम्हाला लढायचा आहे. आम्ही अजूनही संवादावरती आमचा अढळ विश्वास आहे. आम्ही अजूनही सी पी साहेबांना म्हणतोय या, बसा, चर्चा करा, बोला आमच्याशी, समजून घ्या, सगळं एफ आय आर दाखल करून घ्या. आत्ता ह्याच्यात जे तुम्ही आम्हाला देता आहात हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमाने सर यांच्या आणि तुम्ही हे जे काही आम्हाला देत आहात, ह्यांच्याशी आम्ही जेव्हा बोललो होतो तेव्हा हे हे अशा प्रकारचं कुठलंच पत्र एक तारखेला दोन तारखेला त्यांनी आम्हाला दिलं नाही. तीन तारखेला रात्री साडेतीनच्या दरम्यान हे पत्र ते आम्हाला देतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या पद्धतीने म्हणजे अजूनही आमचं सी पी साहेबांनी, डी सी पी साहेबांनी हे सगळं म्हणणं आमचं ऐकून घ्यावं, कायद्यामध्ये जी काही तरतूद आहे ती समजून घ्यावी आणि एफ I R दाखल करून घ्यावं.
नाही, परंतु या पत्रात थेट त्यांनी असं म्हटलं की असं काही घडलंच नाही.
तेच आम्ही सांगतोय सर, ह्याची चौकशी तुम्ही केली कशी, कुठे, ज्यांनी मारले. आता उद्या जर मी तुमच्यावरती हात उचलला तुम्ही म्हणणार मी मारलं, पण मी हेच म्हणणार आहे ना मी मारलं नाहीये. उद्या मी कुणाला शिवीगाळ केला तर मी हेच म्हणणार आहे मी शिवी दिली ना, अरे गमतीने बोललो होतो. जो कोणी अत्याचार करतो हा कधीच कुठला व्यक्ती असा सांगतो की मी अत्याचार केलाय, कुठला व्यक्ती असा सांगतो की मी शिवीगाळ केली आहे, कोण व्यक्ती असा सांगतो की मी तिला त्या बाईवरती जाऊन तिच्यासोबत अतिप्रसंग केलाय, कोण व्यक्ती सांगतो सर? कोणीच सांगत नाही.
हे सगळे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सच्या बेसिसवरतीच आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. जर तुम्ही त्यांना शिवीगाळ केलेली नाहीये, जर तुम्ही त्यांना जातीवरनं बोललेलं नाही, त्यांना मारहाण करण्याचा तुमचा हेतू नव्हता, त्यांना टॉर्चर करण्याचा तुमचा हेतू नव्हता, चार चौघात पब्लिक स्पेसमध्ये बसून तुम्ही त्यांना प्रश्न उत्तरं का केली नाहीत? मिसिंग असलेली मुलगी कुठे आहे हे माहीत असल्यानंतर तुम्ही त्या मुलींना सोडून का दिलं नाही? याच्यातनं काय दिसतंय? हे सगळे जर धागेदोरे एकमेकांशी जोडले तर काय याच्यातनं दिसतंय? सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस हा कायद्यामधला जो प्रकार आहे हा हेच आहे. तुम्ही कोणाला मर्डर करताना, कुणावरती अतिप्रसंग करताना डोळ्यांनी बघत नाही, त्याच्या अवतीभोवती असलेल्या पुराव्यांच्या आधारे तुम्ही हे सगळे निष्कर्ष काढता. हे पुराव्यांवरनं तुम्हाला काय दिसतंय मग? अवतीभोवती असलेल्या गोष्टींवरनं काय दिसतंय मग?
खरं तर आता तुझी लढाई काय असणार आहे, दिशा काय असणार आहे? कारण तुझ्या मैत्रिणीला तर न्याय मिळालाच पाहिजे.
आता मला असं वाटतं ही फक्त माझ्या मैत्रिणीची किंवा माझी लढाई नाही राहिली आहे, ती त्या तीन मुलींची किंवा आमच्या चार पाच जणींची लढाई नाही राहिली आहे. ही लढाई महाराष्ट्रातल्या अशा प्रत्येक मुलीची आहे जी गाव शिकते, शिक्षणावर विश्वास ठेवते, बाहेर पडते, ही सिस्टीम मला सुरक्षा देईल असं तिला वाटतं, ती एखाद्या शहरात येते, जॉब करते आणि स्वतःच्या जी बळावर उभी राहते. त्या प्रत्येक मुलीची ही लढाई आहे. अशा मुलींना की ह्या अशा रूमवर राहतात, मग ह्या ह्या जातीच्या आहेत, त्यांना कुणीच सपोर्ट सिस्टीम नाही आहे, यांना उचलून घेतलं आणि मारलं आणि काही केलं, काही बोललं तर ह्या कायच करून घेतील, अशा ॲटिट्यूडने बघणाऱ्या सिस्टीमच्या विरोधात असणाऱ्या प्रत्येक मुलीची ही लढाई आहे. तर माझ माझ्या आमचं मी परिक्रमाने पण हेच सांगितलं की आमची लढाई हीच असणार आहे. आमचा संविधानावर विश्वास आहे. जरी काही लोक सिस्टीममधले वाईट वागत असले तरी संविधान या सगळ्या सारखे नाही, ह्या सगळ्यांपेक्षा सिस-, संविधान मोठं आहे.
सगळी सिस्टम सारखी नाही.
आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊ, न्यायालयीन मार्गाने लढाई लढू. आणि मी अजूनही सांगते, ही लढाई आमची राहिली नाहीये, ही लढाई आता तुम्ही हातात घ्या, आम्हाला सपोर्ट करा, आमच्या सोबत या आपण स-, कारण की आज जर आज जर चुकीचा संदेश गेला ना महाराष्ट्रातल्या पोरींना की ही एवढी मोठी सिस्टीम एवढं एवढं प्रयत्न करून पण ह्या मुलींच्या सोबत उभी राहिली नाही, तर हा पुढच्या कितीतरी दशकासाठीचा सेटबॅक असेल महाराष्ट्रासाठी, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
खरं तर नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या आणि या निवडणुकांमध्ये विरोधक असतील, सत्ताधारी असतील, यांनी खरं तर महिलांबाबत ज्या गोष्टी आहेत, सुरक्षेबाबत हमी दिली होती. तर महायुतीचं जे सरकार आहे त्यांनी तर लाडक्या बहिणी आहेत असं संबोधलं होतं, अगदी त्यांच्या खात्यावर पैसे देखील टाकले होते. परंतु त्यांच्याच राज्यात महिला सुरक्षित आहेत का असा जो प्रश्न आहे तो पुण्यातील घटनेवरून अधोरेखित होत आहे. या मुलींना न्याय मिळणार का आणि या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांवर किंवा संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pune.